नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे की लाडकी बहीण योजनेचे रुपये 7500 आतापर्यंत आपल्याला मिळाले की नाही, तर याचं स्टेटस नेमकं कसं चेक करायचं, तर याची संपूर्ण माहिती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपलं जे काही स्टेटस आहे तर आपल्या खात्यावर पैसे आले किंवा नाही तर ते अगदी घरी बसल्या आपल्याला तपासता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो व्हिडिओ. तर लाडक्या बहिणींनो, बघा या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटची जी काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याला फक्त क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या वेबसाईटवर सहजपणे येता येईल. अगदी आपल्या फोनद्वारे सुद्धा आपल्याला सहजपणे या वेबसाईटवर येता येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपण ज्या वेबसाईटवर आलेलो आहे तर त्या वेबसाईटचं नाव आहे ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. आणि या वेबसाईटवर आता आपल्याला कुठे जायचं आहे तर या ठिकाणी अर्जदार लॉग इनचं जे ऑप्शन आहे तर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर इथे आल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला याला क्लिक करायचंय. तर क्लिक करूया आपण या ठिकाणी. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की परत एक नवीन पेज ओपन झालेला आहे आणि या पेजनुसार आपल्याला दिसून येईल या ठिकाणी एक लॉग इनचं ऑप्शन आलेलं आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी हा जो नंबर आहे ज्याला आपण कॅप्चा कोड म्हणतो तर तो या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. आता लाडक्या बहिणींनो, बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांच्याकडे मोबाईल नंबर आहे परंतु त्यांना त्यांचा पासवर्ड माहिती नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही एक अडचण अनेक लाडक्या बहिणींसमोर निर्माण झालेली आहे. तर आपण जर अंगणवाडी सेविकांकडून हा फॉर्म भरून घेतलेला असेल तर त्यांच्याकडे आपल्याला या लॉग इनचा पासवर्ड मिळणार आहे, त्यामुळे तिथून तो कलेक्ट करा. आणि ज्या लाडक्या बहिणींकडे मोबाईल नंबर आहे परंतु त्यांच्याकडे जर पासवर्ड नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर या ठिकाणी हे जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे की फॉरगेट पासवर्ड क्लिक here, म्हणजे जर आपण आपला पासवर्ड हरवलेला असेल, आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला काय करायचंय, याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज ओपन होईल आणि या नवीन पेजमध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे की या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे जे सेंड OTP चं ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर जो मोबाईल नंबर आपण अर्जामध्ये भरलेला होता आणि इथे टाकलेला होता तर त्याच्यावर त्याचा काय काय होणार आहे, OTP येणार आहे. आणि OTP आल्यानंतर या ठिकाणी तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे की नवीन पासवर्ड आपल्याला क्रिएट करावा लागणार आहे. आणि एकदा आपण पासवर्ड क्रिएट केला की आपल्याला आता या ठिकाणी आपल्याला परत रिटर्न येऊन या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर आपण जो काही नवीन पासवर्ड क्रिएट केलेला आहे किंवा ज्या लाडक्या बहिणीकडे हा पासवर्ड आहे तर त्यांनी या ठिकाणी टाईप करायचा आहे. परत हा वरील हा जो कॅप्चा कोड आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे तर याला काय करायचंय, क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आता आपल्याला सहजपणे लॉग इन होता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी मी आता सिक्युरिटी रिझनसाठी ही इन्फॉर्मेशन हाईड केलेली आहे, तरी पण आपल्याला कोणताही प्रॉब्लेम्स येणार नाही. पुढे आपण बघणार आहोत. फक्त जे काही सांगितलेलं आहे तर तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर आता मी टाकून घेतो या सगळ्या गोष्टी या ठिकाणी. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की आता आपण या ठिकाणी लॉग इन झालेलो आहे. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसून येतात की सुरुवातीचं जे ऑप्शन आहे तर ते होम म्हणून आहे बघा या ठिकाणी. त्यानंतर स्कीम आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन मेड अर्लियर, त्यानंतर प्रोफाईल आहे आपली आणि स्कीम इन्फॉर्मेशन. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर लॉग आउट होता येईल. तर या ठिकाणी आपल्याला बघा हे जे ऑप्शन आहे ॲप्लिकेशन मेड अर्लियर, तर याला आपल्याला क्लिक करायचंय. म्हणजे जो अर्ज आपण केलेला होता अगोदर तर त्याला आपल्याला क्लिक करायचंय, म्हणून या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय. तर आता क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बघा एका लाडक्या बहिणींचं अकाउंट आपण या ठिकाणी ओपन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दिसून येतात. या ठिकाणी सुरुवातीला नाव दिसत आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर दिसत आहे, त्यानंतर फोटो आहे, त्यानंतर आपल्या फॉर्मची सद्यस्थिती सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे आपला फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल तर या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये ग्रीन कलरमध्ये अप्रूव्ह असा ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर पुढचं एक ऑप्शन आलेला आहे या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातलं. जर आपण या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी पण अर्ज केलेला असेल आणि संजय गांधी निराधार योजनेसाठी पण अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी यस येणार आहे तुमचं. परंतु होऊ शकतं या लाडक्या बहिणीने फक्त एकाच योजनेसाठी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच अर्ज केलेला आहे, म्हणून या ठिकाणी हे नोचं ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आता पुढे जर बघितलं आपण तर या ठिकाणी एक छोटासा एक आयकॉन दिसत आहे आणि त्याच्या साईडनं हे जे ऍक्शनचं ऑप्शन आहे तर हा जो ऑप्शन आहे तर बघा या ठिकाणी म्हणजे आपल्याला हा जो आरचा ऑप्शन आहे, र चा ऑप्शन आहे की इथे आपल्याला कळणार आहे की तुमच्या खात्यावर पैसे किती जमा झालेले आहे. पैसे जमा झाल्याचा हा जो काही आयकॉन आहे ना तर याला आपल्याला आता क्लिक करायचं आहे, तर त्याला आपण आता क्लिक करूया. बघा त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा झालेले आहे तर याचं पूर्ण स्टेटस आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. बघा या ठिकाणी सुरुवातीला टोटल अमाऊंट ट्रान्सफर गव्हर्नमेंट कडून आपल्याला जवळपास 7500 रुपये जमा झालेले आहे, तर या संदर्भातलं स्टेटस या ठिकाणी दिसत आहे. बघा तर या ठिकाणी जे खाली जर आपण या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला दिसत आहे अप्लिकंट नेम म्हणजे अर्जदाराचं नाव, त्यानंतर जे काही लाभार्थी आहे तर त्याचं नाव, त्यानंतर बँकचा कोणत्या बँकमध्ये पैसे जमा झालेले आहेत ते, त्यानंतर लाभार्थ्याचा अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला हे पैसे जमा झालेले आहेत ते पण या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी हा रिमार्क अतिशय महत्त्वाचा आहे की नेमके पैसे जमा झालेले आहे का कॅन्सल झालेले आहे आणि त्याचं कारण काय आहे. त्यानंतर नेमके पैसे किती जमा झालेले आहे म्हणजे या ठिकाणी अमाऊंटचा ऑप्शन आहे आणि यानंतर या ठिकाणी ट्रान्झॅक्शन स्टेटस म्हणजे स्थिती काय आहे पैशाची तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सगळं दिसून येईल. आता या ठिकाणी बघा या लाडक्या बहिणीच्या खात्यावर आपल्याला जवळपास 7500 रुपये जमा झालेले आहे. म्हणजे सुरुवातीचे 3000 रुपये, त्यानंतर 1500 रुपये, त्यानंतर परत 3000 रुपये, म्हणजे एकूण 7500 रुपये. आणि या ठिकाणी आपल्याला हे दिसून येईल पेडचं ऑप्शन ग्रीन मध्ये, म्हणजे हे पैसे पेड झालेले आहे, पैसे जमा झालेले आहे. आणि इकडे हे जे रिमार्क देण्यात आलेलं आहे की क्रेडिट म्हणजे खात्यावर जमा केलेले आहे, खात्यावर जमा केलेले आहे. तर अशा प्रकारचं स्टेटस या ठिकाणी आपल्याला या लाडक्या बहिणींचं दिसून येईल. त्याचबरोबर आपण सुद्धा जर या वेबसाईटच्या लॉग इन मध्ये जर गेला तर आपल्याला सुद्धा आपल्या खात्याचं पूर्ण स्टेटस क्लिअर होणार आहे की आपल्या खात्यावर पैसे जमा झाले का, आणि जमा जर नाही झाले असेल तर जमा झाले होते परंतु कॅन्सल कोणत्या कारणामुळे झालेले आहे तर ते सुद्धा कळणार आहे. तर ते नेमकं कारण कुठे मिळणार आहे, तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी हे जे रिमार्कचं ऑप्शन आहे बघा, तर इथे आपल्याला कळून येईल की नेमके आपल्या खात्यावरील पैसे जमा झाले होते परंतु ते कॅन्सल झाल्यामागचं कारण काय आहे. तर होऊ शकते बऱ्याच लाडक्या बहिणींच्या रिमार्क्समध्ये या ठिकाणी लॉग इन मध्ये बऱ्याच लाडक्या बहिणीच्या लॉग इन मध्ये गेल्यानंतर जो रिमार्क दिसत आहे तर त्या ठिकाणी आधार मॅपिंग प्रॉब्लेम अशा प्रकारचं रिमार्क्स या ठिकाणी दिसून येत आहे. मी बऱ्याच लाडक्या बहिणींचे अकाउंट चेक केलेले आहे, तर त्यामध्ये मला असं दिसून आलं की या ठिकाणी आधार मॅपिंग प्रॉब्लेम अशा प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी दिसून येत आहे. तर लाडक्या बहिणींनो जर तसं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक करावं लागेल. आणि बऱ्याच लाडक्या बहिणीने 15 ऑक्टोबर नंतर आधार अकाउंटला लिंक केलेला आहे, त्यामुळे त्यांना आता करण्याची गरज नाही. तरी पण अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा न होण्याचं कारण म्हणजे की त्यांचं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नाही. त्यामुळे आता जे काही पैसे गव्हर्नमेंटकडून येत्या 3-4 दिवसामध्ये जमा होणार आहे तर त्यासाठी आपल्याला आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करणे गरजेचं आहे. तातडीने हे लिंक करा तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर हे 7500 रुपये आले होते किंवा नाही, तर याचं स्टेटस अगदी क्लिअरपणे कळून येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली होती. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांचं जे काही स्टेटस आहे तर ते पाहता येणार आहे. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.